नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आठ डिसेंबर दोन हजार वीसच्या चालू घडामोडी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, सुरू करू. पहा, पहिल्यांदा जर तुम्ही target M P S C YouTube channel पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या साईडची बेल आयकॉन क्लिक करा. ठीक आहे, आणि तुम्हाला जर या पी डी एफ नोट्स पाहिजे असतील तर target M P S C नावाचं टेलिग्राम चॅनल आहे, ते देखील तुम्ही जॉईन करा. <clears throat> डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, ती तुम्ही जॉईन करू शकता. तर सुरू करू. इंडिया मोबाईल काँग्रेस या संमेलनाचं उद्या म्हणजेच आजच आठ डिसेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उद्घाटन करत आहेत. आठ, नऊ आणि दहा डिसेंबर दरम्यान या तीन दिवशी इंडिया मोबाईल काँग्रेस भरणार आहे. आणि या दोन हजार वीसची थीम, इंडिया मोबाईल काँग्रेसची थीम आहे inclusive innovation, smart, secure and sustainable, अशा प्रकारची दोन हजार वीसची थीम आहे. <clears throat> दोन हजार सतरापासून हे संमेलन आयोजित केलं जाते. सी ओ ए आय म्हणजे Cellular Operators Association of India या संघटनेकडून, ही एक एन जी ओ आहे. ठीक आहे, या एन जी ओकडून आणि भारताचं दूरसंचार विभाग या दोन यांच्या संयुक्त विद्यमाने हा <clears throat> हे जे संमेलन आहे ते दरवर्षी दोन हजार सतरापासून भरत आहे. आणि ही जी संस्था आहे किंवा ही संघटना आहे ही एक मोबाईल सेवा देणाऱ्या काही कंपन्या आहेत किंवा दूरसंचार उपकरणं तयार करणाऱ्या कंपन्या असतील किंवा इंटरनेट सेवा देणाऱ्या कंपन्या असतील, यांच्या व्यावसायिकांची ही संस्था आहे Cellular Operators Association of India. या संघटनेची स्थापना एकोणीसशे पंच्याण्णव साली झाली होती एन जी ओ म्हणून आणि हेडक्वार्टर कुठं आहे तर नवी दिल्ली येथे आहे. ठीक आहे, आणि हे संमेलन भरवण्यामागचं उद्देश काय आहे किंवा कारण काय आहे तर विदेशी आणि स्थानिक, विदेशीबरोबरच स्थानिक गुंतवणूकदारांना या दूरसंचार क्षेत्रामध्ये चालना देणे. ठीक आहे, आणि उभरत्या दूरसंचार आणि उभरत्या औद्यो प्रौद्योगिक म्हणजेच काय तंत्रज्ञान क्षेत्रामधील विकास आणि संशोधनास प्रोत्साहन देणे, अशा प्रकारचा उद्देश या इंडिया मोबाईल काँग्रेसचा आहे. ठीक आहे, तर त्यानंतर बघा जी you Zhang, G you Zhang हे तुम्हाला लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. इथून पुढच्या सर्व परीक्षामध्ये यासमोर प्रश्न तुम्हाला पाहायला मिळेल. जगातील पहिला हा प्रकाश आधारित क्वांटम संगणक आहे, लाईट बेस्ड क्वांटम कम्प्युटर कुठला आहे तर जी you Zhang नावाचा. ठीक आहे, आणि हा जो संगणक आहे हा संगणक क्वांटम संगणक light based quantum computer G U Zhang, तर चीनने हा संगणक संगणक किंवा कम्प्युटर विकसित केलेला आहे. सुपर कम्प्युटर तर दोन हजार नोव्हेंबर दोन हजार वीसमध्ये पाचशे टॉप फाईव्ह हंड्रेडमध्ये फुगाकू नावाचा सुपर कॉम्प्युटर आहे. सर्वात ज्याची सर्वात उत्कृष्ट किंवा सर्वात जास्त गती असणारा कॉम्प्युटर म्हणतो आपण नंबर एकला, फाईव्ह हंड्रेडमध्ये नंबर एकला जर कुठला असेल तर फुगाकू आहे, जो की जपानचा सुपर कं कॉम्प्युटर आहे तो. ठीक आहे. तर या फुगाकू सुपर कॉम्प्युटरपेक्षाही शंभर ट्रिलियन पटीने वेगाने काम करणारा हा जियू झांग अशा प्रकारचा क्वांटम संगणक आहे. आलं लक्षात? तर जगातील सर्वात प्रगत जो सुपर कॉम्प्युटर आहे फुगाकू, त्याच्याही पेक्षा शंभर ट्रिलियन पटीने जास्त अधिक गतीने, अधिक वेगाने काम करणारा हा जियू झांग सुप क्वांटम संगणक आहे. लाईट बेस्ड क्वांटम कॉम्प्युटर आहे जियू झांग. ठीक आहे. मग पदार्थ विज्ञान असेल, कृत्रिम बुद्धिमत्ता असेल, वैज्ञानिक संशोधन असेल, यासाठी हा अतिशय महत्त्वाचा संशोधनाची अतिशय महत्त्वाचं संशोधन किंवा हा संगणक मानला जात आहे. जियू झांग हे जे नाव आहे ते चिनी गणिती शास्त्रामधून किंवा गणिती पुस्तकामधून घेण्यात आलेलं आहे किंवा पुस्तकावरून घेण्यात आलेलं आहे. समजा एखादं अवघड प्रश्न आहे आणि हा जियू झांग जर तो दोनशे सेकंदात सोडत असेल तो प्रश्न, तर या फुगाकू जे की सुपर कॉम्प्युटर सर्वात श्रेष्ठ असतं किंवा सर्वात जास्त गतीचं सुपर कॉम्प्युटर फुगाकू आहे, त्या सुपर कॉम्प्युटरला साठ कोटी वर्ष इतका कालावधी लागेल अशा पद्धतीचं. तर या फुगाकू सुपर कॉम्प्युटरला साठ कोटी वर्ष लागत असतील तर तो आत्ताचा जो नवीन जियू झांग हा क्वांटम कॉम्प्युटर आहे त्या कॉम्प्युटरला फक्त दोनशे सेकंद इतका कालावधी लागणार आहे. म्हणजे किती स्पीड आहे पहा त्याची. आता तुम्ही लक्षात ठेवण्यासाठी लक्षात ठेवू शकता की प्रकाशाच्या गती इतका वेग त्याचा आहे म्हटलं तरी काही हरकत नाही, असं आपण लक्षात ठेवू शकतो. ठीक आहे, काही हरकत नाही. Light based quantum computer Jiyu Zhang. त्यानंतर top five hundred super computer November दोन हजार वीसची यादी आहे, म्हणजे सर्वात आत्ता लेटेस्ट आहे ती. जून आणि नोव्हेंबर या दोन महिन्यामध्ये वर्षातून दोन वेळा सुपर कॉम्प्युटरची यादी जाहीर केली जाते. आणि नोव्हेंबर दोन हजार वीसमध्ये ज्यावेळेस ही यादी जाहीर केली त्यावेळेस फुगाकू जपानचा, समिट अमेरिकेचा, सियरा अमेरिकेचा, सनवे ताइहू लाईट चीनचा, सिलेन आणि यू एस एचा ही टॉप पाच या ठिकाणी ही कम्प्युटर आहेत, सुपर कॉम्प्युटर आहेत. आणि भारतामधील दोन कॉम्प्युटरचा त्यामध्ये समावेश झालेला आहे. भारतामधील सर्वात सर्वाधिक गतीचं किंवा सर्वात सर्वाधिक गतीचं सुपर कॉम्प्युटर को कोणतं असेल तर परमसिद्धी हे सुपर कॉम्प्युटर आहे. त्याचा क्रमांक त्रेसष्टवा आहे पाचशेच्या यादीमध्ये, या पाचशेच्या यादीमध्ये त्रेसष्टवा क्रमांक आहे त्याचा.
आणि मिहीर हे एकशे सेहेचाळीसव्या क्रमांकावर मिहीर आहे. ठीक आहे. आणि याच्या अगोदर कुठला होता सर्वात अधिक वेगाचा, तर तो होता प्रत्युष. ठीक आहे, प्रत्युष हा होता. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचे तुम्हाला प्रत्युष. म्हणजे जूनमध्ये जी यादी जाहीर झाली त्या जूनमधल्या यादीमध्ये ती पंचावन्नवी यादी होती या टॉप फाईव्ह हंड्रेड सुपर कॉम्प्युटरमधील पंचावन्नवी, आणि ही छप्पनवी यादी आहे. छप्पनव्या यादीनुसार, छप्पनव्या लिस्टनुसार किंवा छप्पनव्या एडिशननुसार, छप्पनव्या आवृत्तीनुसार टॉप फाईव्ह हंड्रेडच्या भारतातील सर्वाधिक वेगवान सुपर कॉम्प्युटर कोणता आहे तर परमसिद्धी सिक्स्टी थ्री इतका त्याचा नंबर आहे. ठीक आहे. त्यानंतर महाजन समिती बघा, केंद्र सरकारने ही महाजन समिती एकोणीसशे सहासष्टमध्ये स स्थापन केली होती महाराष्ट्र आणि कर्नाटक विवाद किंवा वाद सोडवण्यासाठी. हे ह्या ह्या महाजन समिती चर्चेत का आहे तर आता कर्नाटक आणि महाराष्ट्राचा जो काही बेळगाव सीमावाद आहे त्यावरून परत एकदा तो चर्चेत आलेला होता. ठीक आहे, तर यासाठी ही सध्या महाजन समिती या ठिकाणी आपण घेतलेली आहे. ज्येष्ठ रंगकर्मी रवी पटवर्धन यांचं निधन झालेलं आहे. ते व त्र्याऐंशी वर्षे वयाचे होते. सहा डिसेंबर रोजी त्यांचं निधन झालं. एकोणीसशे सदतीसमध्ये सहा सप्टेंबर एकोणीसशे सदतीसमध्ये त्यांचा जन्म झाला होता. तेजाब, अंकुश, हमला अशा प्रकारे विविध हिंदी चित्रपटामध्ये त्यांनी काम केलं होतं. जवळपास दोनशे चित्रपटामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. अग्गबाई अरेच्चा किंवा सॉरी अग्गबाई सासूबाई, अग्गबाई सासूबाई या ही जी काही आता झी मराठीवर मालिका सुरू आहे त्या मा मालिकेमध्ये त्यांनी आत्ता म्हणजे काम केलेलं आहे लेटेस्ट. त्यानंतर आमची माती आमची माणसं, लाल गुलाबाची भेट अशा विविध मालिकामध्ये देखील त्यांनी काम केलेलं आहे. पहिल्यांदा एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये आरण्यक नावाच्या नाटकामध्ये त्यांनी रत्नाकर मतकरी यांच्यासोबत काम केलेलं आहे. ज्येष्ठ रंगकर्मी रत्नाकर मतकरी यांच्यासोबत त्यांनी पहिल्यांदा काम केलं होतं एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये. ठीक आहे. त्यानंतर किसान स्व सूर्योदय योजना जी आहे ती गुजरात राज्याची ही योजना आहे. किसान सूर्योदय योजना म्हणजे काय तर बघा, सकाळी पाच ते सायंकाळी किंवा रात्री नऊपर्यंत कृषीसाठी जे काही वीज पुरवठा करण्यात येतो तो वीज पुरवठा किसान सूर्योदय योजना या अंतर्गत गुजरात राज्य सरकारने सुरू केलेली आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील अशा प्रकारची योजना आहे. महाराष्ट्रामध्ये फक्त संध्याकाळी कृषीसाठी त्या ठिकाणी वीज पुरवठा केला जातो. कृषीसाठी वीज पुरवठा स फक्त संध्याकाळी केला जातो. ही आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. जुलैमध्ये जालन्यामध्ये जालन्यामध्ये काही दिवसापूर्वी एकाच घरातील काहीतरी पाच भावंड त्या ठिकाणी विजेच्या धक्क्याने किंवा शॉक लागून त्या ठिकाणी मृत्यू पावले होते. त्यामुळे देखील हा मुद्दा या ठिकाणी चर्चेला आलेला होता आणि म्हणून आपल्याला ही योजना लक्षात ठेवणं गरजेचं आहे. किसान सूर्योदय योजना ही गुजरात राज्य सरकारने सुरू केलेली योजना आहे. त्यानंतर हात धोना आणि रोको कोरोना अभियान कुठल्या राज्य सरकारनं सुरू केलेलं आहे तर ते उत्तर प्रदेश राज्य सरकारनं सुरू केलेलं ही योजना ही अभियान आहे. हात धोना रोको कोरोना अशा प्रकारचं अभियान उत्तर प्रदेश सरकारनं सुरू केलेलं आहे पंधरा ऑक्टोंबर दोन हजार वीस रोजी. पंधरा ऑक्टोंबर हा जागतिक हात धुवा दिन म्हणून साजरा केला जातो.
ठीक आहे. जागतिक हात धुवा दिन म्हणून पंधरा ऑक्टोबर हा दिवस साजरा केला जातो. या दिवशी हात धोना रोको रोको कोरोना असं अभियान उत्तर प्रदेश राज्य सरकारनं सुरू केलेलं आहे. ठीक आहे. तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या चालू घडामोडी. हा व्हिडिओ आवडला तुम्हाला तर लाईक करा, तुमच्या इतर मित्रांना देखील शेअर करा. ठीक आहे. परत आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया. Thank you.